चिपळे ते नेरे रस्त्यावर खड्डेच खड्डे, अपघातांची मालिका सुरूच. चिपळे ते नेरे हा रस्ता अतिशय खराब झाल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. रस्त्यावर पडलेल्या ठिकाणच्या खड्ड्यांमुळे रस्त्यावरून प्रवास करणे धोक्याचे झाले आहे. यामुळे अनेक दुचाकीस्वारांचा अपघात होऊन गंभीर स्वरूपाची दुखापतीला सामोरे जावे लागत आहे. अपघाताला कारणीभूत ठरणाऱ्या खड्ड्यांची लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी, खड्डे बुजवून रस्त्याची डागडुजी व्हावी अशी मागणी परिसरातील ग्रामस्थ करताना दिसत आहेत. चिपळे, विहीघर, कोपरोली ते नेरे येथे रस्त्याला भरपूर खड्डे पडले आहेत. कदाचित यंदा पाऊस जरा जास्त प्रमाणात झाला असावा म्हणून ही शक्यता नाकारता येत नाही. येथील रस्ताच वाहून गेला असल्याचेही दिसत आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे दुचाकीस्वार, रिक्षाचालक, ST व इतर वाहनांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे हा रस्ता बनवावा अशी मागणी ग्रामस्थांसह विविध राजकीय पक्षांनी व सामाजिक संस्थांनी केली आहे.